बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र. पाहत रहा तेज महाराष्ट्र न्यूज.
अमित घोडा यांच्या नाराजीचा फायदा महायुतीला की महाविकास आघाडीला? अमित घोडा यांचे ग्रामीण भागात कार्यकर्त्यांचे मजबूत नेटवर्क. महाराष्ट्रात वीस नोव्हेंबरला मतदान व तेवीस नोव्हेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. पालघर विधानसभा हा महाराष्ट्रातील एक अत्यंत महत्त्वाचा व प्रतिष्ठेचा मतदारसंघ आहे. पालघर विधानसभा मतदारसंघ हा उद्धव ठाकरे यांचा बालेकिल्ला मानला जातो. परंतु आता शिवसेनेमध्ये उभी फूट पडल्यामुळे शिवसेना शिंदे गट व उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असे दोन गट आमनेसामने आले आहेत. त्यामुळे या मतदारसंघात आपलाच उमेदवार निवडून यावा म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उद्धव ठाकरे यांनी आपली पूर्ण ताकद लावली आहे. या पालघर विधानसभेत शिवसेना शिंदे गटाकडून राजेंद्र गावित यांना तर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून जयेंद्र दुबळा यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. जयेंद्र दुबळा हे राजकारणात नवखे आहेत. त्यांची शहरी व किनारपट्टी भागात मतदारात मजबूत पकड आहे, तर ग्रामीण भागात त्यांचा फारसा परिचय नसल्यामुळे मतदानात ग्रामीण भागात त्यांना फटका बसण्याची शक्यता आहे. तर एकीकडे सलग पाच वेळा पक्ष बदलणाऱ्या राजेंद्र गावित यांना शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवारी मिळाल्यामुळे वरोर, वाढवण, मुरंबे, सातपाटी तसेच किनारपट्टी भागात त्यांना काळे झेंडे दाखवून जोरदार विरोध दर्शविला जात आहे. त्यातच माजी आमदार अमित घोडा यांना मुख्यमंत्री व पालकमंत्री यांनी उमेदवारी अर्ज मागे घेण्यास सांगितल्यामुळे अमित घोडा व त्यांचे समर्थक कार्यकर्ते हे अत्यंत नाराज आहेत. अमित घोडा यांची ग्रामीण भागात कार्यकर्त्यांमध्ये चांगली बांधिलकी व पकड आहे. त्यातच अमित घोडा हे कोणाच्याच प्रचारात सहभाग होताना दिसत नाहीत. त्याचा फायदा नेमका कोणाला होणार व नुकसान कोणाचे होणार याकडे आता संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. तेज महाराष्ट्र न्यूजसाठी कॅमेरा पर्सन लक्ष्मण दळवीसह शिवप्रसाद कांबळे, पालघर.